हरिओम. तुम्हाला माहिती आहे का की बऱ्याचशा व्याधींचे उपचार हे आपण अगदी आपल्या स्वयंपाकघरातल्या बऱ्याचशा पदार्थांनी करू शकतो. अगदी घरच्या घरी आपण उपाय करू शकतो. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण गुडघेदुखीबद्दल बघितलं आणि घरच्या घरी आपण कोणते व्यायाम केले तर आपल्याला खूप आराम पडतो आणि आपल्या चालण्यामध्ये खूप फरक पडतो हे आपण बघितलं. आता आपण बघूयात की गुडघेदुखीसाठी आपण घरच्या घरी काय काय करू शकतो. आपण बऱ्याचदा काय करतो की काही तपासण्या वरचेवर करत नाही, म्हणजे सहा महिने किंवा वर्षातून एकदा आपण तपासण्या केल्या पाहिजेत की आपल्याला बी ट्वेल्व किती आहे, कॅल्शियम किती आहे, व्हिटॅमिन डी थ्री किती आहे किंवा आयर्न किती आहे हे बघितलं गेलं पाहिजे. आणि त्याच्या डेफिशियन्सीमुळे कदाचित आपले सांधे दुखत असतात आणि ते आपल्याला कळत नाही. त्यामुळे तपासणी करणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला कळतं की काय कमी आहे आणि त्यानुसार आपण मग त्याच्यावरती काम करू शकतो. तर मग कॅल्शियम, बऱ्याचदा काय होतं की कॅल्शियम कमी असतं, मग आपण आहारामध्ये काय काय घेऊ शकतो? तर अगदी आपल्याला माहिती आहे की पांढरे तीळ आपल्या घरामध्ये असतातच. तर ते दुपारच्या जेवणानंतर जर आपण रोज एक चमचा चावून चावून व्यवस्थित खाल्ले तर त्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. त्याच्यानंतर खसखस आहे किंवा नाचणी आहे, खोबरं आहे, हळद आहे. हळदीमध्ये पण कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये आहे. त्याच्यानंतर हे सगळे कॅल्शियमयुक्त जे पदार्थ आहेत ते आपण रोजच्या आहारामध्ये घेतले पाहिजे. हळद अगदी आपण थोडीशी हळद ही पाण्यामधून घेतली तरी हरकत नाही किंवा दुधामध्ये टाकून जरी घेतली तरी हरकत नाही. तर कॅल्शियम भरपूर असतं हळदीमध्ये. त्याच्यानंतर आपण बघूयात की व्हिटॅमिन डी थ्रीसाठी सुद्धा आपण कोवळ्या उन्हामध्ये बसलं पाहिजे. हे रोज केलं पाहिजे, नाहीतर फक्त चार भिंतीच्या आत जर आपलं काम असेल किंवा कारमधून जाऊ जात येत असू तर मात्र व्हिटॅमिन डी थ्रीसाठी आपल्याला गोळ्या घ्याव्या लागतात. तर तसं न करता आपण ह्या कोवळ्या उन्हामध्ये सकाळच्या बसलं पाहिजे निश्चितपणे. बी ट्वेल्व कमी असेल तर आपण दूध आणि दुधापासूनचे जे पदार्थ आहेत ते आहारामध्ये घेऊ शकतो, मशरूम घेऊ शकतो, ड्रायफ्रूट्स घेऊ शकतो. आणि फारच जर बी ट्वेल्व कमी असेल तर मात्र तुम्हाला इंजेक्शनचा कोर्स करणं गरजेचं आहे. त्यामुळे नजीकच्या डॉक्टरांकडे जाऊन निश्चितपणे बी ट्वेल्व कमी असेल तर आपण एक इंजेक्शनचा कोर्स करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर टॅबलेट घ्यायला हरकत नाही.
तर असा हा आहारामध्ये आपण सांधेदुखीसाठी बदल केला पाहिजे. निश्चितपणे त्याचं कारण समजून घेतलं पाहिजे, कारण फक्त झीज झाल्यानेच सांधा दुखतो असं नाही, तर त्यालाही बाकीची कारणंसुद्धा कारणीभूत होतात आणि म्हणून आपण त्याचा शोध घ्यायचा की निश्चितपणे कशामुळे आपल्याला हे दुखतायत, तर त्याप्रमाणे आपण त्याच्यावरती काम केलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण अजून घरगुती काय करू शकतो, तर एरंडाची पानं आपल्याकडे बघा बघायला मिळतात सगळीकडे. एरंडाची पानं मिळतात, एरंडाचं तेल असतं, अ, रुईची पानं असतात. शनिवारी आपल्या हनुमानाच्या मंदिरामध्ये सगळे त्याची माळ वाहतात, मंदार सुद्धा म्हणतात कोणी कोणी त्याला. तर ती रुईची पानं पण गुडघेदुखीसाठी अतिशय उपयोगी आहेत. तर एरंडाचं पान घ्या किंवा रुईचं पान घ्या, त्याला मधोमध पानं स्वच्छ धुवून घ्यायची, कोरडी करून घ्यायची आणि त्याच्या मधोमध थोडंसं तेल लावायचं. एरंडाचं तेल असलं तर एरंडाचं लावा, नसलं तर तिळाचं तेल असलं तर अगदी थोडंसं तिला तिळाचं तेल लावा. आपल्या लोखंडी तव्यावरती हे पान थोडंसं या बाजूनी भाजायचंय, मागच्या बाजूनी थोडंसं भाजायचंय, गरम करायचंय आणि मग ते पान आपल्या गुडघ्यावरती रात्रभर बांधायचंय. आपल्या घरी काही कापडी पट्टी असते किंवा बँडेज असतं, तर त्याच्यानी ते गुडघ्याला ते पान रात्रभर बांधून ठेवायचं, तर त्यांनी सुद्धा आपल्या गुडघेदुखीमध्ये खूप फरक पडतो. तसा रुईचा पानाचा, एरंडाचा अगदी उपयोग करायला हरकत नाही. त्याच्यानंतर गुडघ्याला शेक घ्यावा. गुडघ्याला जर सूज असेल आणि लाली असेल तर गरम पाण्याचा शेक चालणार नाही, त्याला बर्फाचा शेक घेतला पाहिजे. आणि गुडघा दुखतोय पण सूज नाही आहे अशा वेळेला तुम्ही गरम शेक सुद्धा घेऊ शकता. शेक घेऊन झाल्यानंतर त्याला हलकासा एरंडेल तेलाचा मसाज करा किंवा तिळाच्या तेलाचा मसाज करा, खूप आराम पडतो गुडघेदुखीमध्ये. तर असे घरच्या घरी आपण याच्यावरती उपाय करू शकतो. यानंतर येणाऱ्या व्हिडिओमध्ये असे छोटे छोटे घरगुती उपाय आपण बघणार आहोत. गेले काही व्हिडिओ आपण बघितले नसतील तर नक्की बघा. वेगळ्या वेगळ्या विषयांवरती आपण व्हिडिओ घेतलेले आहेत, इथून पुढे सुद्धा करणार आहे. आपलं फेसबुकचं पेज जे आहे Triveni Yog व Nisargopachaar Kendra, हे पेज नक्की लाईक करा, फॉलो करा. यूट्यूबवरचं आपलं Triveni Yog व निसर्गोपचार केंद्राचं जे चॅनल आहे त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतं नवीन नवीन विषय तुमच्यापर्यंत आणण्यासाठी. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.